दिल्ली पोलिसांच्या क्राईम ब्रँचच्या टीमनं 15 वर्षाच्या एका अल्पवयीन मुलीला 9 महिन्यांनी शोधून काढलंय. दिल्लीतल्या नांगलोईमधल्या नजफगड भागातली ही मुलगी 9 महिन्यांपूर्वी बेपत्ता झाली होती. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तिला शोधून काढण्यासाठी पोलिसांना बरेच प्रयत्न करावे लागले. 21 मार्च 2024 रोजी मुलगी ही अचानक बेपत्ता झाली होती. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन कलम 363 अंतर्गत आउटर दिल्लीतल्या रनहौला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मुलीच्या अटकेनंतर पोलिसांनी सांगितलं की मुलीच्या मोबाईल नंबरचा CDR अर्थात कॉल्सचा तपशील शोधल्यानंतर आणि त्याचं विश्लेषण केल्यानंतर ती मुलगी सापडली असून ती नांगलोई भागातच सापडली आहे. ती मुलगी अल्पवयीन होती, त्यामुळे आम्ही खूप दक्षता घेऊन काम करत होतो, असं पोलिसांनी सांगितलंय. दिल्ली पोलीस नोडल एजन्सी म्हणून कार्यरत होतेच, शिवाय अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट आणि क्राईम ब्रँचच्या टीमनंही चांगलं काम केलं. त्या मुलीचा शोध घेण्यासाठी दिल्ली पोलिसांनी सर्वात आधी तिच्या जुन्या मित्रमंडळींशी संवाद साधायला सुरुवात केली. दिल्ली पोलिसांनी तिच्या जवळच्या मित्रमंडळींची माहिती गोळा केली. त्यातून पोलिसांना काही शंका आल्या. त्यानंतर पोलिसांनी पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल माहिती करून घेतली. या तपासात असं आढळलं की पीडितेचे कुटुंब मूळचं उत्तर प्रदेशातलं असून ते दिल्लीत भाडेतत्वावर घर घेऊन राहतात. पीडितेच्या वडिलांचा मृत्यू झाला असून तिची आई विकलांग आहे. पीडितेचं 8वीपर्यंत शिक्षण झालं असून तिनं घरखर्च भागवण्याच्या दृष्टीनं शिक्षण सोडून दिलं. घरासाठी पैसे कमावण्यासाठी तिनं वाईट संगत केली. त्यानंतर पीडितेनं घर सोडून दिलं. दिल्ली पोलिसांनी सांगितलंय की पीडिता बेपत्ता असताना ती नेमकी कुठे होती याबद्दलची माहिती तिनं दिलेली नाही. या प्रकरणाच्या पुढच्या कायदेशीर कारवाईसाठी त्या मुलीला दिल्लीतल्या रनहौला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. या कालावधीत या मुलीचं लैंगिक शोषण झालं आहे का, असल्यास ते कोणी केलं वगैरे बाबींचा तपास दिल्ली पोलीस करत आहेत.